छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या ठिकाणी असलेल्या औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय. खुलताबाद या ठिकाणी असलेली कबर हटवावी अशी मागणी वेगवेगळ्या राजकीय संघटनांकडून केली जात आहे. त्यातच राज्यातील काही पक्ष आणि राजकीय नेत्यांनी त्यात उडी घेऊन या प्रकरणाला तापत ठेवलाय. औरंगजेबाची कबर हा विषय केंद्रबिंदू मानून नागपूर येथे घडलेली भयावह दंगल अत्यंत लांछनास्पद आणि दुर्दैवी अशीच म्हणावी लागेल. राजकीय नेत्यांची बेताल वक्तव्ये ही यामागील महत्त्वाचे कारण समजले जात आहे. या सर्व नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळेच तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. औरंगजेब क्रूर नव्हता अशी मुक्ताफळे आमदार अबू आझमी यांनी उधळली. भाजप मंत्र्यांनी केलेल्या कडवट भाषणामुळे मुस्लिम संघटना आक्रमक झाल्यात. नागपूरची दंगल पूर्वनियोजित होती असं मुख्यमंत्री सांगत असतील तर मग गुप्तचर यंत्रणा झोपा काढत होत्या का, असा सवाल काँग्रेसने केलाय. एक मंत्री सातत्याने चिथावणीखोर वक्तव्य करत असल्याने परिस्थिती चिघळत आहे असे vijay wadettiwar म्हणालेत. तर दुसरीकडे ही दंगल फडणवीस सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप manoj jarange यांनी केला. एकनाथ शिंदे यांनी उदात्तीकरण करणाऱ्यांचा औरंगजेब नातलग आहे का असा सवाल देखील केलाय. नागपुरात जो हिंसाचार आणि दगडफेक झाली आहे यात दोन विचार प्रवाह पुढे येत आहेत. कबरीच्या मुद्द्यामुळे आधीच संतप्त झालेल्या मुस्लिम समुदायातील काहींनी राग काढण्यासाठी निमित्त शोधले. धार्मिक ग्रंथातील पवित्र वचने जाळल्याचे कारण त्यांनी पुढे करत हा एक मतप्रवाह निर्माण केला. तर सर्व धर्मीय लोक अपार शांततेत ज्या शहरात नांदतात तिथे एवढेच कारण पुरेसे नव्हते असे मानणारा दुसरा वर्ग निर्माण झाला. उपासमार, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या आदी प्रश्न राज्यात आ वासून पुढे असतानाच त्यावरून लक्ष उडविणारे कोणतेही प्रयत्न खपून घेता कामा नयेत. त्यामुळे घडलेली परिस्थिती कोणाच्याच हातात राहत नाही. हे पुन्हा होणार नाही याची जबाबदारी सर्वांनीच घेतली पाहिजे. दारिद्र्य, शेती प्रश्न, भीषण वास्तव्य सर्वत्र दिसत असतात. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लक्षात घेता यातून जे घडलेले आहे त्यापेक्षाही भयानक होऊ शकेल याचा विचार करणं आता आवश्यक आहे. अशा घडणाऱ्या घटना लक्षात घेता मानवतेची बूज राखणारे नागरिक हे एक दिलाने एकसंघ होऊन यावर नियंत्रण ठेवू शकतात. एकात्मता, आपल्यामधील बंधुभाव, सामंजस्य याकडे मुख्यत्वे करून लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वातावरण दूषित झालेलं आहे त्यावरती तोडगा काढणं कठीण असं आहे. राज्य शासनाच्या कक्षेमध्ये नसलेला हा प्रश्न केंद्र सरकारकडे मांडण्यामध्ये बराच कालावधी जाणार आहे. सद्यस्थितीत जे घडलं आहे ते पुढे कधीही घडणार नाही यासाठी राजकीय लोकप्रतिनिधींनी नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून एकत्रित येऊन काय चुकले याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. उपराजधानी म्हणून ओळखली जाणारी नागपूर नेमक्या याच टप्प्यावर धार्मिक हिंसाचारांनी वेढलं गेलं.
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. शांतता, कायदा, सुव्यवस्था ही कोणत्याही शहराच्या, प्रदेशाच्या आर्थिक सामाजिक विकासाची, गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीची तसेच विकासाची महत्त्वाची गरज असते. अशावेळी हे वळण नागपूर किंवा विदर्भालाच नव्हे तर मध्य भारताला परवडणारे नाही. धर्म आणि जातीचे राजकारण करू पाहणाऱ्या मंडळींनी हा धोका वेळीच ओळखलेला बरा. तुर्तास या भागामध्ये इतकेच. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta. थोडक्यात पण महत्त्वाचे. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.